सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढतानाचे चित्र दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हे घडत असल्याचं चित्र आहे. मात्र मागील तीन दिवसांमध्ये चार लैंगिक अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. यामुळे नागरिकांनी, पालकांनी संताप व्यक्त केला आहे. मुली शाळेत कोणाच्या विश्वासावर पाठवायच्या किंवा त्यांच्या सुरक्षेसाठी कोणावर अवलंबून राहायचं, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत. पुण्यातील वानवडीत स्कूल बस चालकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एका लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं पुणे हादरलं आहे. तिसरीत शिकणाऱ्या मुलीवर शाळेतच लैंगिक अत्याचाराची घटना समोर आली आहे. पुण्यातील खराडीतील शाळेत हा प्रकार घडला. या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक ऑक्टोबरला तिसरीच्या वर्गात शिकत असलेल्या चिमुकलीची आई तिला गुड टच आणि बॅड टच संदर्भात माहिती सांगत होती. तिला या गोष्टी शिकवत होती. त्यावेळी चिमुकलीने शाळेत तिच्यासोबत असा प्रकार घडल्याचं सांगितलं. त्यानंतर आईने शाळेतील मुख्याध्यापकांना या संदर्भात माहिती दिली. मुलीच्या आईने पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. अजून आरोपीची ओळख पटलेली नाही. पोलिसांकडून तपास सुरू आहे.